sharad pawar यांचे दबावतंत्र विधानसभा निवडणुकीत जडतोड नाही, कुणाला देणार टेन्शन? पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेस आणि शिवसेना यांच्यासोबत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणूक लढवली. शिवसेना ठाकरे गटाने 21, राष्ट्रवादीने 10 तर काँग्रेसने 17 जागा लढवल्या होत्या. राष्ट्रवादीने 10 जागा लढवल्या, त्यातील 7 जागा जिंकल्या. कमी जागा लढूनही राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यातील विजयाचा वाटा अव्वल ठरला. लोकसभेत राष्ट्रवादी पक्षाचे शरद पवार यांनी आखलेली रणनीती यशस्वी ठरली. लोकसभेपाठोपाठ आता होऊन घातलेल्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठीही नवीन रणनीती आखली जात आहे. शरद पवार यांनी काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षावर आतापासूनच दबावतंत्र अवलंबण्यास सुरुवात केली आहे. शरद पवार यांनी पुणे शहर आणि जिल्ह्यातील पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यानंतर आमदार आणि नवचर्चित खासदारांची बैठक झाली. यावेळी त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. विधानसभेची स्थिती लोकसभेसारखी होणार नाही. लोकसभा निवडणुकीत आम्ही कमी जागेवर लढलो, पण विधानसभेत आमचाच पक्ष जोडतोड करणार नाही, असं पवारांनी स्पष्ट केलं आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पुणे जिल्हाध्यक्ष प्रशांत जगताप यांनी या बैठकीची माहिती देताना सांगितलं की शरद पवार यांनी पक्षनेते आणि कार्यकर्त्यांना शिवसेना काँग्रेससोबत युती अबाधित राखण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने कमी जागावर लोकसभा निवडणूक लढवली, परंतु विधानसभा निवडणुकीत परिस्थिती वेगळी असेल, असं संकेत त्यांनी यावेळी दिला आहे. पुणे, बारामती, मावळ आणि शिरूर लोकसभा मतदार संघांतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघातील परिस्थितीचाही आढावा पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी घेतला. यावेळी त्यांनी खासदार आणि आमदारांना विधानसभा निवडणुकीसाठी तयार राहण्याचं सांगितलं, अशी माहिती मिळत आहे. 2024 वर्षाअखेरीस होणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र विधान परिषदेच्या 11 जागेसाठी निवडणूक होत आहे. ही निवडणूक महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील महत्त्वाची असेल. 288 संसदीय सभागृहात 14 जागा रिक्त आहेत, त्यामुळे मतदारांची संख्या 274 इतकी आहे. विजय होण्यासाठी उमेदवारांना 23 मते मिळवावी लागणार आहे. संख्याबळाचा विचार करता महाविकास आघाडीला 11 पैकी 2 जागा तर सत्ताधारी आघाडीला 9 जागा मिळू शकतात. काँग्रेसचे विधानसभेत 43 आमदार असल्याने काँग्रेसचा एक उमेदवार सहज विजय होऊ शकतो, तर शिवसेनेचे ठाकरे गटाचे 15 आणि राष्ट्रवादीचे 10 आमदार मिळून आणखीन एक उमेदवार निवडून देऊ शकतो, अशी स्थिती आहे. मात्र दुसरा उमेदवार कोणत्या पक्षाचा असेल याचा निर्णय होऊ शकला नाही. राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जागा वाटपादरम्यान किती जागा मागवायच्यात याबाबत पक्षाने अद्याप निर्णय घेतला नाही, असंही स्पष्ट केलं आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.